Shree Sai Pratishthan Pune यांच्या वतीने तुझे गीत गाण्यासाठी या दिवाळी पाठ कार्यक्रमामध्ये श्री संजय भाऊ चौधरी यांनी सामील करून घेतल्याबद्दल त्यांचे आभार. मी डॉक्टर शीतल शिवराज मालुसरे, महाड रायगड, सुभेदार नरवी तानाजी मालुसरे यांच्या थेट 12व्या वंशज. दिवाळी. दिवाळी म्हणजे दिव्यांचा सण. अंधाराला दूर सारून दिव्याच्या प्रकाशामध्ये, तेजोवलयामध्ये न्हावून निघण्याचा हा सण. हा सण साजरा करत असताना आपला आनंद द्विगुणित होतोच. अतिशय उत्साही वातावरणामध्ये आपण हा सण साजरा करत असतो. पण जरा अवतीभोवती नजर टाकली तर एक गोष्ट लक्षात येते. उंच गगनचुंबी इमारतींच्या बाजूला असणाऱ्या झोपड्यांमध्ये खरंच प्रकाश आहे का? हा विचार एकदा मनाला पटला ना की मग मनात आपोआप काही भावना निर्माण होतात आणि मग खरंच त्या झोपडीमध्ये एक दिवा जळत राहिला पाहिजे. त्या दिव्याच्या मिणमिणत्या प्रकाशात का होईना त्या घरातील लोकांच्या चेहऱ्यावरती आनंद तरंगत राहिला पाहिजे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यासाठीच या दिवाळीच्या निमित्ताने आपण सारेजण एक संकल्प करूया की जिथे अंधार आहे तिथे लावूया एक दिवा, जिथे अंधार आहे तिथे लावूया एक दिवा. तुम्ही, आम्ही सर्वजण. धन्यवाद. माझे विचार आवडले तर तुम्ही लाईक्स करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.